Unaad Porr.
अ, नमस्कार मंडळी, मी आशुतोष साळवी उर्फ pandya तुमचे सर्वांचे स्वागत करतो आपल्या लाडक्या कार्यक्रमात बोलू कुणाशी तरी पण कोण नाही भेटले म्हणून यांच्याशी. तर मी आ- आज या कार्यक्रमात सूत्रधार आहे. तर कसं असतं, अ, सूत्रधार तोच बनू शकतो ज्याच्याकडे असते काही वेगळे. सूत्रधार तोच बनू शकतो ज्याच्याकडे असते काही वेगळे. ज्याच्याकडे असते काही वेगळे त्याला सोपतच सगळे. तर मंडळी, आज मला अशी पानसट कविता सुचण्याचे कारण कारण आपल्या स्टुडिओमध्ये एक प्रमुख पाहुणे आलेले आहेत. पानसट गाव पानसट गावचे सुप्रसिद्ध कवी कम लेखक आले आहेत. तर मंडळी, त्यांच्याबद्दल जेवढे बोलावे तेवढे जास्तच आहे. तर मंडळी, हा आपला स्पीकरचा किंवा टेक्निकल इश्यू काहीच नाही आहे. आपले प्रमुख पाहुणे गेले दोन तास गेले दोन तास एकच आलाप घेत आहेत आणि त्यांच्या आलापामुळे आमचे कान फाटण्या अगोदर आपण मुलाखत स्टार्ट करावी. सर ऐका, सर ती बघा सनी लिओनी.
कुठे कुठे?
वाटलंच मला. ते गेली गेली जाऊन दे की आपण मुलाखतीला सुरुवात करूया.
ओके, करा करा करा.
हा, तर नमस्कार, आपण सर्वप्रथम तुमची ओळख अ, आपल्या प्रेक्षकांना करून द्या.
नमस्कार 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 नमस्कार. माझे नाव सर्वश्रेष्ठ कवी सम्राट श्री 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 सिद्धेश्वर.
हा, तर अ, सिद्धेश्वर सर, आपण अ,
सर्वश्रेष्ठ कवी सम्राट श्री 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 सिद्धेश्वर राजाराम.
हा तर सर्वश्रेष्ठ कवी सम्राट श्री श्री सिद्धेश्वर राजाराम सर, आपण सुरुवात करूया.
नाही नाही, सर्वश्रेष्ठ कवी सम्राट श्री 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 सिद्धेश्वर राजाराम बँचो.
सर बेंचोत सर.
नाही नाही, बँचो नाही, बेंचोड दास आमचं हे सरनेम आहे, पण आम्ही ते फक्त बँचो बोलतो.
सर, आपल्या आज कसं माहिती सर्वप्रती अमावस्या नाही आहे, आपण खानदानाला बोलवत मुलाखतीला सुरुवात करूया.
आपण नाही आहोत.
तुमची ती बेंचोडदाची फॅमिली जाऊन दे.
बजाव.
हा, तर मी काय म्हणतो, तुम्ही गे- गेले दोन तास एक अ, आलाप घेत होतात, त्याच्याबद्दल काय तुम्हाला सुचलं बिसलं का? सर ऐका ऐका, हे गेले दोन तास ऐकून माझ्या काना पडदे फाटले.
गाणं ना, माझं गाणं रेडी आहे, पण माझं ना स्टार्टिंगचा आलाप नाही बसत आहे.
सर ऐका, आपल्या स्टुडिओमध्ये मोजून तीन उंदीर होते, त्यातल्या एका उंदरा मगाशी आपल्याला फाशी गेला आणि उरले दोन उंदीर, त्यांच्यात ते दया दाखवा.
ठीक आहे, तुमच्या आग्रहापायी मी माझं गाणं तुम्हाला गाणं ऐकवतो कसं लिहिलंय ते.
आग्रह कोण करतोय? हा, गाणं मराठीत आहे ना हो?
गाणं असं आहे की टिप टिप बरसा पाणी या चालीवरती गाणं आहे.
एक नंबर गाणं आहे, गाणं तरी चांगलं आहे, घ्या चांगलं गाणं आहे.
तर गाणं आहे का? इत्री पिंड ना इलक चेंद्रू,
टिपटिप बरसा पाहिजे ना.
इत्री पिंड ना इल्क चेंद्रू, ओव आश्रील केमचुनी मांडी, आरे किंता पलोर काना कांडी, वेत्रीची कापणी वेलस कांटे कापीर पोंडली, ओरी पीस पिली पीच पिली पी ओंक्या वकू आहा आहा. धन्यवाद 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 धन्यवाद.
तर मंडळी, सर्वप्रथम माफी मागतो मी तुमची असा बेसूर आणि पांचट गाणं तुम्हाला ऐकल्याबद्दल. आणि हे न्यूज चॅनल नसलं तरी एक तुम्हाला दुःखद गोष्ट सांगायची, येथे लाईव्ह आता घडली होती. ते उरले दोन उंदरं, त्यातल्या एका उंदराने विष खाऊन स्वतः आत्महत्या केलेली आहे. तर कसं आहे माहिती, तुमचं गाणं मी ऐकलं नाहीच आहे, पण हे आपलं हे चॅनल आहे ना, तर मराठी चॅनल आहे, आपलं पब्लिक हे मराठी पब्लिक आहे.
ओ मराठी पब्लिकांसाठी, पब्लिक जे आहे तुमचं, त्यांच्यासाठी एक मी चार ओळी सांगतो. मराठी भाषेची धुमधाम आज तुझ्या परसात आहे.
हे जर चांगलं वाटतं ऐकायला.
मराठी भाषेची धुमधाम आज तुझ्या परसात आहे.
वा.
इंटरव्ह्यू पुढचा लवकर चालू करा, बाहेर खूप बरसात आहे, मला घरी पण जायचं आहे.
तर सर कसं असतं माहिती आहे, इथं आम्हाला दीडशे रुपये भेटले ना तर एक लिमिटेशन असतं. आम्ही इथं प्रभू येणाऱ्या प्रमुख पाहुण्याला लाथा बुक्क्या मारू शकत नाही, तर आमच्या दया करा आणि आपण एक काम करू, आपण पुढे स्टार्ट करू.
ओके ओके.
ठीक आहे. तर आमचा दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही ह्या कवितेकडे, आमचं दुर्भाग्य तुमचं दुर्भाग्य काय माहित नाही, पण तुम्ही ह्या कवितेकडे कसं वळला, तुमचा हा प्रवास कसा नेमका होता?
तर प्रवास असा होता ना, लहानपणी एक माझ्यासोबत एक घटना घडली होती.
हा,
तर त्या घटना जी घडली त्याच्यात मी एक कविता बनवली.
डोक्यावर पडण्याची. हा काय, हा
तर ती कविता बनवली ना, मग त्याच्यानंतर मला ती कवितेची अशी आवड निर्माण होत गेली.
अशी नेमकी कोणती घटना घडली ज्याने ही दोन उंदरं मेली?
जेव्हा मी चौथीमध्ये होतो ना, तेव्हा माझा एक खोडरबर होता, जे आपले पेन्सिल खोडरबर असते, त्यातलं खोडरबर हरवला.
हा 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 हा
त्याच्यावरती मी एक कविता बनवली.
हा
तर ती कविता पूर्ण नंतर नंतर अशी व्हायरल होत गेली, खूप व्हायरल होत गेली.
एवढी व्हायरल झाली? अशी कोणती कविता आम्हाला तरी ऐकवा जरा.
ऐकू आता.
हा ऐकवा ऐकवा.
तर कविता अशी होती, अच्छित गच्ची गच्चीत झाड, अच्छित गच्ची गच्चीत झाड, झाडाला फुलं, फुलांचा पडलाय सडा, माझा ज्याने कोणी खोडरबर घेतला असेल त्याच्या.
हम्म हम्म ए हा, हे आपला फॅमिली कार्यक्रम आहे. आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपल्या शिव्या पडलेल्या लक्षात ठेवा.
हा, म्हणून मी तुम्हाला अगोदर विचारलं होतं, तुम्हाला इथे ऐकवू का?
तर तुम्ही कविता सोडून पोटापाण्यासाठी अजून काय करता?
पोटापाण्यासाठी मी कवितेसोबत लेखणी करतो. हो, लेखणी करतो.
लेखणी करता?
मी मागेच दोन गोष्टी लिहिल्या होत्या, त्यातली एक गोष्ट उनाड पोरं या चॅनल आहे त्यांच्या प्रोडक्शनला ती आवडली, तर त्यांनी हो, तर ते बोलले की पुढच्या व्हिडिओ महिन्यामध्ये ते शूट करणार आहेत.
म्हणजे नक्की चांगली असेल.
तर तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर उनाड पोरं या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला लवकरच तो व्हिडिओ दिसेल.
हा
तर दुसरी गोष्ट अशी म्हणजे ती तुम्हाला ऐकूनच दाखवतो. हो हो.
ऐकवता आता इथं?
तर गोष्टीचं शीर्षक आहे,
शिर्षक नाही, शीर्षक
हा हा तेच ते शीर्षक आहे, झाडवरचं भूत.
नावावरून समजतं. जाऊन दे, घ्या घ्या. काय
झाडावरचं भूत.
झाडावरचं भूत?
घाबरलात ना, घाबरलात ना तुम्ही, घाबरलात ना?
झाडावरच्या भूताला काय घाबरायचं आहे?
कांताबाई नावाचं एक निवास असतं, त्याच्या बरोबर बाजूला एक वडाचं झाड असतं.
हम्म
झाडा नाही, पुढचा आहे का अजून तुमची टरकणार आहे.
त्या वडा झाडा भूत होतं.
त्यावरून असा कॅमेरा येतो, अँगल येतो आणि बरोबर खिडकीत जातो.
हा. खिडकीत
खिडकीत जाऊन बघतो तर काय, शांताबाई असते आतमध्ये.
काय?
शांताबाई चाकू असा हातात घेते, खच्चा खच खच्चा खच खच्चा खच कापत असते टोमॅटो.
हा. काय? टॉमॅटो घालून खचाखच खचाखच काय काय
पुढचं तरी एक अजून टरकणार आहे,
ह्याच्या पुढे अजून स्टोर.
अजून स्टोरी आहे.
ऐका ऐका.
खच्चाखच खच्चाखच कापत असते.
हा.
तितक्यात तिला आठवतं अजून बारक्या आला नाहीये.
काय? बारक्याचा नवरा.
नाही, नवरा नाही, बारक्या तिचा गुराखी.
मग
जो गुराखी जे तिचे चार गुरं आहेत ती बारक्या रोज सकाळ संध्याकाळ घेऊन जातो.
गुराखी. हा. हा.
संध्याकाळचा टाइम असता आठ वाजले तरी अजून बारक्या आला नाहीये. तिच्या मनात प्रश्न येतो की बारक्या अजून आला का नाही.
हा.
मग तिला संशय येतो की आपलं घड्याळ तर बंद नाहीये ना.
हा. मग
ती सरळ ओटीवरती जाते आणि घड्याळाकडे एकटक पाहत असते, एक टक एक टक एक टक.
हा.
जर मिनिट काटा हल्ला तर घड्याळ चालू आहे आणि जर मिनिट काटा नाही हल्ला तर घड्याळ बंद आहे.
हा. पण ती सेकंद करता बघून लवकर बघू शकते ना का घड्याळ चालू आहे की नाही ते.
परफेक्ट परफेक्ट परफेक्ट. हाच प्रश्न प्रेक्षकांच्या मनामध्ये आला पाहिजे. कॅमेरा आपण सरळ घड्याळाकडे दाखवायचा आणि झूम करायचं की तिच्या घड्याळाला सेकंद काटा नाही आहे.
मग पुढे
आणि ती सरळ घड्याळाकडे बघायला जाते आणि घड्याळाकडे बघते तर काय, मिनिट काटा हलतो टक, आणि तिला समजतं घड्याळ चालू आहे.
काय? मिनिट का चालतोय, आत कसल्या भीती आली? पुढे काय झालं मग?
पुढे काय नाही, बस एवढंच आहे.
एवढं पुस्तक मग झाडाचं भूत गेलं कुठं?
झाडावरचं भूत बघायचं असेल, ऐकायचं असेल तर पुढची स्टोरी तुम्हाला नेक्स्ट ह्याच्यामध्ये दिसेल.
नाही, आम्हाला पण ऐकायचं नाही, प्रेक्षकांना पण ऐकायची इच्छा राहिली नाही. हा, तर तुमची गोष्ट राहून दे तशीच, आपण मुलाखत मुलाखतीकडे वळूया पुन्हा. ठीक आहे. तर आपल्याला काही लाईव्ह कमेंट आलेल्या आहेत त्या आपण घेऊया.
ओके, हा वाचा वाचा.
तर आपली पहिली कमेंट आली शिलाताईकडून. शिलाताईचे असे म्हणणे आहे की त्यांचा मुलगा आहे तो तुमचा खूप फॅन आहे. मला तर पटत नाही, पण तो तुमचा खूप फॅन आहे आणि त्याला मुंग्या खूप आवडतात.
धन्यवाद.
तर त्यांची अशी इच्छा आहे की तुम्ही एक मुंगीवर कविता करावी.
ओके, जरूर जरूर. सर्वप्रथम तो जो मुलगा आहे त्याला माझ्याकडून धन्यवाद. असंच मला खूप भरभरून प्रेम द्या अशीच माझी अपेक्षा आहे आणि तुम्ही सर्वांनी द्याल अशी पण माझी अपेक्षा आहे. तर त्याच्यासाठी मी एक कविता बोलून दाखवतो. एक होती मुंगी, तिने वाजवली पुंगी.
वा वा, छान.
एक होती मुंगी, तिने वाजवली पुंगी, तिने मारली बियर, तिला आली गुंगी.
हा. हो, तो लहान पोरगा आहे, बियर बियर काय म्हणताय?
तुम्ही पुढचं ऐकून घ्या अगोदर. एक होती मुंगी, तिने वाजवली पुंगी, तिने मारली बियर, तिला आली गुंगी.
हा.
पण एवढी मोठी मुंगी फिरते कशी नंगी पुंगी.
अरे तो लहान पोरगा म- नंगी पुंगी बियर बियर कुठं आणतो काय? मार काय लक्ष नाही. तुम्ही आपण दुसऱ्या कमेंटकडे जाऊया. तुम्ही राहा होता.
तिने मुंगी म्हटलं म्हणजे त्यासाठी एक मुंगीवरून गोष्ट कविता जी मला सुचली ती सांगितली.
हे नाईलाज आहे माझा म्हणून घेतोय का मी याची मुलाखत? माझा याचा काय हात नाही. आपण दुसरी कमेंट वाचूया.
वाचा वाचा.
आ, संजय भाऊची कमेंट आहे.
हा,
संजय भाऊ लिहिता की मला पण तुमच्या ग- कुठनं आवडतं ना कविता, काय देव जाणे बा. आपण कमेंट घेऊया. तर ते काय म्हणताय की ते भालाफेकमध्ये एक नंबर काढला नाही त्यांनी, काहीतरी गावाची भा- अं, स्पर्धा होती त्यामुळे भालाफेकीत एक नंबर काढला नाही. ते त्यांचं म्हणणं आहे की एक भालाफेकीवर तुमची कविता होऊन जाऊन दे.
फेकलास भाला विक्रम नवा झाला, तू फेकलास भाला विक्रम नवा झाला, संजय भावा पुढच्या वर्षी आपली.
ते जर चांगलं वाटतं ऐकायला, छान आहे. हां. हो, श- अं, काहीतरी चांगलं चांगलं बोला.
चांगलंच आहे, तुम्ही ऐकून घ्या ना, तुम्ही मला मध्ये मध्ये डिस्टर्ब नका करू.
सॉरी सॉरी, बोला बोला.
संजय भावा तू परत एकदा पुन्हा ऐक. तू फेकलास भाला विक्रम नवा झाला, तू फेकलास भाला विक्रम नवा झाला, संजोत भावा पुढच्या वर्षी जगात आपली दखल लावा.
हा झाला. दाखल आहे घातले. मला वाटलं दा- जाऊन दे जाऊन दे, चांगली होती, चांगली होती कविता, जरा चांगली होती.
तुम अशामुळे आपले हे कवी पुढे येत नाहीत, जे तुम्ही मध्ये जे टाकता ना.
हे आहे ऐकला जरा चांगली कविता. संजय भाऊ तुझं नशीब चांगला, तुला कविता चांगली ऐकायला भेटलेली आहे. मगासून माझं नशीब खराब आहे. तर आपण तर तिसऱ्या कमेंटकडे जाऊया. तिसऱ्या कमेंट आहे अंकित भाऊची. अंकित भाऊ म्हणतायत की माझा ब्रेकअप झालाय, तर त्यांना एक अं, ह्या दुःखातून सावरण्यासाठी त्यांना कविता ऐकायची तुमच्याकडून. कशी?
सर्वप्रथम अंकित भाई तुम्हाला मी एक सांगू शकतो, असे कोण प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही विषय चालू असतात, ठीक आहे.
जसा माझ्या आयुष्यात विषय चालू आहे मुलाखतीचा.
हा, तर सर पहिली क एक असं आहे की प्रत्येकाने लक्षात ठेवा, विषय किती खोल असला तरी विषय खोल आहे पण प्रत्येकाच्या चड्डीला एक तरी होल आहे.
हो. अहो, काय ते चड्डी नंगी पुंगीवर जाता तुम्ही.
त्याचप्रमाणे
एक चांगली कविता घेता म्हणजे आता ओला उठला आयुष्यात तर नाही उठवायचा त्याला, ब्रेकअप मधलं उठवायचा आहे.
ते कसं आहे माहिती आहे, ते कसं आहे माहिती आहे, आता सध्या त्याचं ब्रेकअप झालेलं आहे, तो दुःखी असणार आहे, तर त्यांना हसवण्याचं काम हे प्रत्येक कवीचं असतं.
हा, बरोबर आहे.
तर माझ्याकडून जेवढं त्याच्यासाठी होईल तेवढं मी करत असतो, ठीक आहे.
गेली दोन तास झाले, हुंदर पण मेली, आता मला मारायची पता आले. तुम्ही आज काय काय कविता घ्या.
अंकित भावासाठी एक सांगतो, तुझं प्रेम माझं वंगण, तुझं प्रेम माझं वंगण, माझी लात त्याचं ढुंगण.
हम्म. हे जरा चांगलं वाटतंय. तुझं प्रेम माझं, वा वा, छान छान. आग लागली त्या कॅमेरामॅन, जरा जरा कॅमेरा फक्त बंद कर दोन मिनिटासाठी. नमस्कार मंडळी, आ, मी माझ्या दीडशे रुपये पाणी आता फेरलेलं आहे आणि त्या दोन उंदराचा पण आता बदला घेतलेला आहे, तुम्ही बघत असालच. तर आ, आजचा व्हिडिओ इथं संपला असं घोषित करतो आणि असेच ना अजून नवीन नवीन कलाकारांची आपण मुलाखत घेत राहणार आहोत, तर पाहायला विसरू नका. बोलू कोणाशी तरी पण कोण नाही म्हणून यांच्याशी. धन्यवाद. हे गाईज, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
अरे अंडी मंडी संडी जो व्हिडिओ सबस्क्राईब करणार नाही तिच्या. <laughs>